सुद्धा याच संमेलनामध्ये त्यांचा प्रकाशित झालेला आहे. त्याला पण आपण सर्वांनी दाद द्यावी. आणि त्यांचे काही शेर, ते शिक्षक असल्यामुळे प्रत्येक शेरामध्ये किंवा गज गझलेमध्ये त्यांचा त्यांचं शिक्षक पण दिसतं. आणि हा शेर सगळ्या गझलकारांना आणि सगळ्या रसिकांना तोंडपाठ आहे की ना पालखीत दिसतो ना कीर्तनात दिसतो, ना पालखीत दिसतो ना कीर्तनात दिसतो, विठ्ठल मला निरंतर विद्यालयात दिसतो, विठ्ठल मला निरंतर विद्यालयात दिसतो.
वाह! वाह, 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 वाह!
आणि हा शेर बघा की माय दळणातील दाणे अंगणी फेकायची, माय दळणातील दाणे अंगणी फेकायची, त्यामुळे बहुधा घराला रोज बरकत राहिली, त्यामुळे बहुधा घराला रोज बरकत राहिली.
क्या बात है! बहुत बढ़िया. ओहो! आहाहाहा!
आणि हा शेर की माझ्या खुळ्या मनाची आहे तऱ्हा निराळी, माझ्या खुळ्या मनाची आहे तऱ्हा निराळी, माझे गगन निराळे माझी धरा निराळी, माझे गगन निराळे माझी धरा निराळी. मी आमंत्रित करतोय Diwakar Joshi सर.
दोन दोन सुट्टे शेर घेतो. जन्मभर एक माज असतो का, जन्मभर एक माज असतो का, जात म्हणजे समाज असतो का.
वाह! हां, वाह! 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 बढिया, बढिया.
जन्मभर एक माज असतो का, जात म्हणजे समाज असतो का. आणि दुसरा असाच एक सुट्टा शेर आहे की हृदय हृदय माझे धडकते डावीकडे,
हं.
हृदय माझे धडकते डावीकडे, आव मी उजवेपणाचा आणतो.
<laughs> मस्तच. हां, हां. वाह!
हृदय माझे धडकते डावीकडे, आव मी उजवेपणाचा आणतो.
हां.
गझल घेतो आता. कोणते लावू मलम काही कळत नाही, कोणते लावू मलम काही कळत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही. कोणते लावू मलम काही कळत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही. शेर बघा की लावला होता जिथे तेथेच घुटमळतो, लावला होता जिथे तेथेच घुटमळतो, जीव कोणावर पुन्हा तितका जडत नाही, जीव कोणावर पुन्हा तितका जडत नाही. काय सांगू कोरडा पाषाण आहे मी, काय सांगू कोरडा पाषाण आहे मी, कोणताही रंग माझ्यावर चढत नाही.
वाह!
<laughs> सुंदर सुंदर.
काय सांगू कोरडा पाषाण आहे मी, कोणताही रंग माझ्यावर चढत नाही. आणि हा शेर बघा की नेमका टाळावयाचा क्षण मला कळतो, नेमका टाळावयाचा क्षण मला कळतो, त्यामुळे माझा कधी संयम ढळत नाही.
<laughs> वा वा वा. हा.
नेमका टाळावयाचा क्षण मला कळतो, त्यामुळे माझा कधी संयम ढळत नाही.
हो.
कोणते लावू मलम काही कळत नाही, खोल गेलेली जखम खपली धरत नाही. आणि थोडा वेगळा शेर आहे बघा की वेस शहराच्या मधोमध येऊनी म्हणते, वेस शहराच्या मधोमध येऊनी म्हणते, हरवलेला गाव माझा सापडत नाही.
गुणी म्हणते. वाह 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 वाह. बहुत बढ़िया, सुंदर सुंदर, क्या बात है, बहुत बढ़िया.
वेस शहराच्या मधोमध येऊनी म्हणते, वेस शहराच्या मधोमध येऊनी म्हणते, हरवलेला गाव माझा सापडत नाही. जोडतो भेटेल त्याला साठवत जातो, जोडतो भेटेल त्याला साठवत जातो, ऐनवेळी हात माझा आखडत नाही, ऐनवेळी हात माझा आखडत नाही.
वाह.
आणि शेवटचा शेर आहे बघा की या जगासाठी लगतचे शून्य आहे मी,
वाह.
या जगासाठी लगतचे शून्य आहे मी, वेगळे अस्तित्व माझे जाणवत नाही.
आहे मी. मस्त मस्त, वाह वाह वाह.
या जगासाठी लगतचे शून्य आहे मी, या जगासाठी लगतचे शून्य आहे मी, वेगळे अस्तित्व माझे जाणवत नाही.
ने आहे मी. वाह वाह.
कोणते लावू मलम काही कळत नाही, खोल गेलेली जखम खपली.
क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सुंदर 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 सुंदर, वाह.
वा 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 वा. खोल गेलेली जखम खपली धरत नाही. अतिशय ऐकल्या ऐकल्या तोंडपाठ व्हावेत असे शेर दिवाकर सरांचे असतात.